माहिती दिली त्याबद्दल आणि या संदर्भातले updates आपण वेळोवेळेला जाणून घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. कुलाबा पोलिसांकडे आता रश्मी शुक्ला यांनी आपला जबाब नोंदवलाय आणि आताच त्या जबाब नोंदवून बाहेर पडलेल्या आहेत. पुढची महत्त्वाची बातमी बघूया. raghunath kuchik बलात्कार आरोप प्रकरणी आता एक महत्त्वाची मोठी घडामोड समोर आलेली आहे. दोन दिवसांपासून गायब असलेली पीडित महिला आता सापडलेली आहे. मध्यरात्री एका गावात अर्धवट गुंगीत ही पीडित महिला सापडल्याची माहिती समोर येते आहे. गोव्यातल्या कोलवा या गावात पीडित महिला सापडली आहे. गोवा पोलिसांनी याची सगळी गंभीर दखल घेतली आहे. इंजेक्शन देऊन काही व्यक्तींनी या पीडितेला महाराष्ट्रातून गोव्यात नेल्याची धक्कादायक माहिती उघडकीला येते आहे. पीडितेला नेणाऱ्यांमध्ये काही पोलीस असल्याचाही दावा आता केला जातोय. गोवा पोलीस पीडितेपर्यंत पोहोचलेत. पुणे पोलीस आणि पीडितेचे आईवडील आता गोव्याला निघालेले आहेत. त्यामुळे आता या सगळ्या घडामोडी पाहता या प्रकरणातलं गूढ वाढतच चालल्याचं दिसतंय. पीडित महिला गायब प्रकरणामध्ये नेमका कोणाचा हात आहे? पीडितेला महाराष्ट्रातनं गोव्यात नेणाऱ्यांमध्ये काही पोलीस होते असा दावा देखील केला जातोय. या दाव्यामध्ये नेमकं कितपत तथ्य आहे? या सगळ्या गोष्टींचा खुलासा येत्या काही दिवसात होऊ शकणार आहे. मात्र गेल्या दोन दिवसांपासून गायब असलेली ही पीडित महिला गोव्यातल्या मडगाव इथल्या कोलवा गावात सापडल्याचं आता समोर आलेलं आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. प्रशांत, या सगळ्या प्रकरणाचं गूढ दिवसागणिक वाढतंय. पीडित महिला दोन दिवसांपासून गायब होती, ती आता गोव्यातल्या एका गावात सापडतीये. प्रशांत, काय नेमक्या या सगळ्याबद्दलचे updates?
अजिंक्य, नक्कीच ज्या पद्धतीनं raghunath kuchik यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाला, raghunath kuchik शिवसेनेचे उपनेते आहेत, वजनदार राजकीय नेते म्हणून ओळख आहे आणि यानंतर या प्रकरणामध्ये धक्कादायक नाट्यमय घडामोडी घडायला सुरुवात झाल्या आणि यानंतरच या पीडितेने ज्या पद्धतीनं एक स्वतःचा एक व्हिडिओ पब्लिश झाला होता, आणखी मला शेवटी कुठे न्याय मिळायलाच तयार नाहीये, raghunath कुचिकला जामीन मिळतो, मला न्याय मिळत नाहीये, वेगवेगळ्या प्रकारचे पुरावे समोर यायला लागले, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे पुरावे असो, काही गव्हर्नमेंट डॉक्युमेंट असो, आणि या सगळ्या प्रकरणामध्ये raghunath kuchik आणि या पीडितेमधलं संभाषण ज्या पद्धतीनं समोर यायला लागलं ते खरोखर धक्कादायक आहे. अखेर निराधार असल्याची भावना या महिलेची व्हायला लागली आणि त्याच्यातनंच तिने काही व्हिडिओ पोस्ट सुद्धा केले होते, पण अचानक ती महिला गायब झाली, ही पीडिता गायब झाली आणि याच्यानंतर अनेक तर्कवितर्क, शोध मोहीम सुरू झाली होती. महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर ज्या आहेत अध्यक्षा, त्यांनी काल सांगितलं होतं की पोलिसांनी माहिती दिली आहे की ती आई वडिलांकडे आहे, पण तपासामध्ये हेही लक्षात आलं की ती आई वडिलांकडे नाहीये. chitra wagh यांनी सुद्धा तिच्या आई वडिलांशी संपर्क केला होता. नेमकी ती महिला कुठे, पीडिता कुठे याचा शोध लागत नव्हता. अखेर मध्यरात्री त्या पीडितेचा एका अत्यवस्थ अवस्थेमध्ये फोन chitra wagh यांना आला आणि शेजारच्या लोकांनी त्यांनी गोवा पोलिसांपर्यंत पोहोचण्यात मदत केली.
हां
पण जी माहिती समोर येते ती धक्कादायक आहे. महाराष्ट्रातून इंजेक्शन देऊन या पीडितेला या ठिकाणी आणल्याचं सोडण्यात येत आहे. अर्धवट गुंगीत ती महिला होती, ग्लानित महिला होती, यात काही पोलीस सुद्धा होते अशा प्रकारचा दावा दाखवला होत आहे.
हां
आता गोवा पोलिसांनी तिला रुग्णालयात दाखल करण्याची प्रोसेस सुरू केली. आता या प्रकरणामधलं तथ्य काय, जे जे दावे समोर केलेले आहेत ते जर समोर आले, म्हणजे की खरोखर तथ्य त्याच्यात निघालं, तर हे प्रकरण अत्यंत धक्कादायक वळणावर येऊन ठेपलंय असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. अजिंक्य,
बिलकुल. प्रशांत, पुणे पोलीस आता या सगळ्या प्रकरणी गोव्यात जाऊन सगळी शहानिशा करून पीडित महिलेला परत आणण्याच्या अनुषंगानं नेमकी काय पावलं उचलतायत? पीडितेच्या घरच्यांना याबद्दलची माहिती दिली गेलेली आहे का? काय नेमकं त्याबाबतीत त्यांची प्रतिक्रिया समजू शकते? प्रशांत, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचते त्या माहितीनुसार chitra wagh यांनीच पुणे पोलिसांना संपर्क केला, पीडितेच्या आईवडिलांना संपर्क केला, आणखीन त्यांना सुद्धा मुलीला मुलगी तुमची सापडली आहे तिच्यापर्यंत पोहोचा ही विनंती केली. आणखीन ही माहिती दिल्यानंतर ते सगळे तिथे रवाना झालेले आहेत आणि अजूनपर्यंत ते गोव्यात दाखल झाले नाहीये. पण ते दाखल झाल्यानंतरच योग्य त्या मेडिकल तपासणी केल्यानंतर गोवा पोलीस तिच्या कुटुंबियांना या पीडितेला सुपूर्द करू शकतात आणि पुणे पोलीस त्यांच्याकडे जो गुन्हा दाखल आहे त्या प्रकरणामध्ये ही जी पीडिता दोन दिवसापासून मिसिंग होती, तर या प्रकरणामध्ये ही जी डेव्हलपमेंट झाली आहे या प्रकरणाचा सुद्धा तपास नव्यानं पुणे पोलीस करू शकतात किंवा गोवा पोलीस सुद्धा त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये ही पीडिता सापडली म्हणून तेही करू शकतात.
हां
अशा दोन्ही शक्यता दिसत आहेत.
हां
पण एकंदरीत राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी ही घटना जर खरोखर अशी घटना घडली असेल तर ती धक्कादायक नक्कीच म्हणता येईल. अजिंक्य,
बिलकुल बिलकुल. प्रशांत, या सगळ्या घडामोडी एकंदरीतच घडत असतानाच आता गोवा पोलिसांना ज्या वेळेला हा सगळा प्रकार कळला, गोवा पोलिसांनी त्यांच्या परीनं या सगळ्या प्रकरणाचा तपास करण्याचं ठरवलेलं आहे का? त्या अनुषंगानं पुणे पोलिसांना त्यांनी काही संपर्क केलाय का? आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पीडित महिला जी आहे तिने नेमकी काय माहिती दिली आहे? तिला गोव्यामध्ये नेमकं कोण घेऊन आलं, कोण होतं यामागे, ओळखीच्या व्यक्ती होत्या का काही, त्याबद्दलची माहिती कळू शकली आहे?
नेमकं त्या पीडितेला वेगवेगळ्या दोन तीन लोकांनी तिला घेऊन आल्याची माहिती समोर येते. यातला कोणी कोणीतरी एक जण ओळखीचा व्यक्ती होता अशा प्रकारची माहिती समोर येते, पण इतर दोन असलेले पोलीस होते अशा प्रकारचंही समजतंय.
हां
मग ते पोलीस महाराष्ट्रीयन पोलीस होते का? कारण ज्या पद्धतीनं जी माहिती समोर येते ती महाराष्ट्रीयन पोलीस आहे अशी होती.
बर
आणि मग जर का मग नेमकं महाराष्ट्रीयन पोलीस म्हणजे पुणे पोलीस होते का? म्हणजे raghunath kuchik ज्यांच्यावर हा आरोप आहे या पीडितेचा, ते एक वजनदार पक्षाचे वजनदार नेते आहेत.
हां बिलकुल प्रशांत, मला माफ करा, मी थांबवतोय आपल्याला काही क्षणांसाठी. आपल्या सोबत सध्या भाजपच्या नेत्या चित्राताई वाघ आहेत फोन लाईनवरनं. चित्राताई, खूप गंभीर असा हा सगळा प्रकार आता दिवसागणिक होत चाललाय की काय असं दिसतंय. गोव्यातनं आपल्याला फोन आला, काय नेमकं त्यावेळेला आपल्याला सांगितलं गेलं? पीडित महिला नेमकी कुठे होती, काय नेमकी त्याबद्दलची माहिती आपल्याला सांगितली गेली? सुरुवातीला त्याबद्दल आपल्याकडनं जाणून घ्यायचंय.
आपल्याला कल्पना आहे की गेल्या दोन दिवसांपासून म्हणजे रविवार संध्याकाळपासून मुलगी जी आहे ती गायब झाली होती आणि त्यापासून आम्ही सगळेच जण अतिशय चिंतेमध्ये होतो.
हां
वारंवार मुलीला फोन करत होतो पण तिचा फोन बंद असल्यामुळे त्या ठिकाणी संपर्क होऊ शकला नाही.
हां
या संदर्भामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या senior P I Anita More यांच्या सतत मी संपर्कात होते आणि त्याही माझ्या संपर्कात होत्या, पण कुठूनही काही लीड मिळत नव्हती.
हं
काल मात्र दुपारी पोलिसांना पणजी म्हणून लोकेशन दिसलं होतं आणि ती पणजीच्या आसपास कुठे असावी असा त्यांचा अंदाज होता.
हं हां
एक टीमही त्यांनी पाठवली होती.
हां
काल रात्री साडे अकराच्या सुमारास त्या मुलीचा मला तिच्या मोबाईलवरनं फोन आला आणि तिने सांगितलं की मला तुमच्या मदतीची गरज आहे. मी कुठे आहे असं विचारल्यावरती मला माहीत नाही. साडे अकराची वेळ, अंधाराची वेळ होती. तिला मी हे सजेस्ट केलं की आजूबाजूला कोणी लोक जर राहत आहेत त्यांचा दरवाजा ठोकव आणि माझ्याशी त्यांचं बोलणं करून दे.
हं.
एका ठिकाणी ती गेली, त्या घरातले जे गृहस्थ होते ते माझ्याशी बोलले. मी त्यांना थोडक्यात कल्पना दिली की हा प्रकार काय आहे, या मुलीला ताबडतोब तुम्ही गोवा पोलिसांपर्यंत पोहोचवा आणि त्यांनी ती मदत केली.
हां.
मुलगी गोवा पोलिसांच्या ताब्यात आहे. फोन झाल्यानंतर ताबडतोब शिवाजीनगर सिनियर पी आयच्या जे सोनाली पाटील मोरे आहेत त्यांच्याशी, सोनाली नाही, अर्चना काय Anita Anita More senior P I, त्यांच्याशी मी बोलले.
हां.
त्यांना सविस्तर सगळी घटना सांगितली की मुलीचा फोन आला, तिने असं सांगितलं. पण यातली धक्कादायक आणि गंभीर बाब ही आहे की मुलगी पुण्याला निघाली होती तर ती मडगावला पोहोचली कशी?
हां.
यामध्ये तिने मला सांगितलं की मला काय, मी पुण्याला निघाले होते, काही लोक त्या ठिकाणी आली ज्यामध्ये पोलीसही होते, ती त्यातल्या कुणाला ओळखत नाही आणि त्यांनी मला इंजेक्शन्स दिले, माझ्याकडनं काही पेपर्सवर सह्या करून घेतल्या, त्यानंतर मला माहीत नाही.
हां. बर. हां.
आणि मी आता जेव्हा मला शुद्ध आली आहे त्यावेळेला मी इथं रस्त्यावरती पडली आहे आणि आता तिला ज्या व्यक्तीशी बोलल्यानंतर लक्षात आलं की ती कोलवा गावामध्ये मडगावमध्ये होती.
बर.
आता सध्या ती गोवा पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. पुणे पोलिसांशी मी संपर्क केल्यानंतर त्या अनिता मोरे ज्या सिनियर पी आय आहे शिवाजीनगरच्या, त्यांनी मला सांगितलं की पुणे शहर आणि पुणे ग्रामीण अशा दोन्ही पोलिसांच्या टीम या गोव्याकडे रवाना झालेल्या आहेत.
हां. हां.
तिच्या आई वडिलांना घेऊन तुम्ही एक गोष्ट इथं लक्षात घ्या की कालपासून जे सांगितलं जातंय मुलगी वडिलांकडे सुखरूप आहे हे धादांत खोटं आहे, कारण ती त्याही वेळेला त्या ठिकाणी नव्हती आणि ही माहिती मला स्वतः पोलिसांनी दिली होती आणि त्यामुळे मुलीचे आई वडील सुद्धा त्या ठिकाणाहून निघालेले आहेत आणि ते गोव्यामध्ये पोहोचतील.
हां. बर.
इतका गंभीर गोष्ट असताना अशा पद्धतीने बेजबाबदार वक्तव्य करणं जबाबदार लोकांना शोभत नाही.
चित्राताई, तोच प्रश्न मला विचारायचा होता, कारण रुपाली चाकणकर यांनी म्हटलं होतं की घरच्यांकडे पीडित तरुणी सुखरूप आहे.
त्याच्यामुळे आपल्या हो तुम्ही अवश्य विचारा, तुम्ही अवश्य विचारा मुलीचे आई वडील.
जी.
तुम्ही आता तुमची माणसं पाठवा. गोवा पोलीसच्या ताब्यामध्ये ती मुलगी आहे, ती एकटी आहे, तिचे आई वडील गावाहून निघालेत.
हां. हां हां. हां.
म्हणूनच मला म्हणायचं आपल्या अडाणी पराचं दर्शन असं प्रदर्शन सगळ्या सगळ्या सगळ्यांसोबत करणं हे त्यांच्या आणि त्यांच्या पक्षासाठी सुद्धा हिताचं नाहीये, कारण प्रत्येक गोष्ट ही महत्वाची असते.
हां हां.
ही अतिशय महत्वाची घटना होती की एका मुलीला
चित्राताई, एकंदरीत या सगळ्या घडामोडी पाहता हा हा सगळा प्रकार, हे सगळं प्रकरण गांभीर्यानं हाताळलं जात नाही असं वाटतंय आपल्याला?
अगदी शंभर टक्के, कारण त्या मुलीचं अबॉर्शन चार हॉस्पिटल्समध्ये झालं. चार हॉस्पिटल्समधल्या अजूनही मंगेशकर हॉस्पिटल आणि ॲपल हॉस्पिटल या ठिकाणी पोलिसांची टीम पोहोचली नाही.
हां.
एवढंच नाही, तिला ज्या या हरामखोर कुचिकने ज्या चार लोकांसोबत पाठवलं होतं त्यांची नावं तुम्हाला मी सांगते. एकाचं नाव आहे राजेश गोयल, राहुल गोयल, दुसऱ्याचं नाव आहे राहुल बोहरा, तिसऱ्याचं नाव आहे प्रवीण साळवी, चौथ्याचं नाव आहे सतीश दादर या चौघ जण तिला घेऊन गेले होते या कुचिकच्या सांगण्यावरनं.
हां. बर.
आणि त्यातल्या फक्त राहुल गोयलची स्टेटमेंट जी आहे ती पोलिसांनी घेतली आहे.
हां हां.
बाकी राहुल बोहरा असेल, प्रवीण साळवी असेल, सतीश दादर असेल, या तिघांच्याही स्टेटमेंट अद्याप घेतलेल्या नाही.
हां हां. जी जी.
सगळ्यात महत्वाचं, या अतिशय भयानक आणि गंभीर घटनामध्ये पोलिसांनी जर व्यवस्थित बेल रिजेक्शनसाठी प्रयत्न करायला हवे होते ते केलेले नाहीत.
बर.
दोनदा त्याला बेल मिळाला. दहा तारखेला रघुनाथ कुचिकला जो बलात्कारी आहे त्याला बेल मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने त्या मुलीची मानसिक स्थिती बिघडली. ती या संदर्भातही माझ्याशी बोलली होती, पोलिसांनाही तिने सांगितलं होतं की एवढे सगळे पुरावे दिलेले असताना सुद्धा हा बेल मिळून बाहेर फिरतोय आणि हे अतिशय वेदनादायी आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या दिवसामध्ये हायकोर्टमध्ये मूव्ह केली पाहिजे असं सुद्धा मी पोलिसांशी बोलले आणि पोलिसांनी लॉ अँड ज्युडिशियरीला त्याची फाईल पाठवतो म्हणून मला सांगितलेलं आहे.
हां हां. जी. हम्म. हां हां हां.
या प्रकरणातले जे पीपी आहेत त्यांच्याशीही मी त्या ठिकाणी बोललेली आहे.
बिलकुल.
पण तुम्ही जर बघितलं एकंदरीत की एखाद्या काय म्हणू आपण की एखाद्या पिक्चरचं ज्या पद्धतीने आपण बघतो किंवा एखाद्या कथानकात बघतो तशी मुवमेंट.
हां हां. हां हां. जी चित्राताई, तुमचा संताप देखील दिसतोय या सगळ्यामध्ये आणि गांभीर्यानं हा सगळा प्रकार हाताळला जात नाहीये की काय असंच एकंदरीत या सगळ्या घडामोडी पाहताना वाटतंय असं आपण म्हणाला देखील. धन्यवाद आपण ही जी प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. सगळा हा धक्कादायक प्रकार उघडकीला आलेला आहे. नाट्यमय घडामोडी या सगळ्या घडल्या की काय असं एकंदरीत म्हणावं लागेल. पण या सगळ्यामध्ये आता या पीडित तरुणीला गोव्यापर्यंत कोणी नेलं, इंजेक्शन टोचून काय सांगून त्या तरुणीला तिथपर्यंत नेलं गेलं, या मागे नेमकं कोण होतं याचा देखील छडा लावणं गरजेचं आहे. प्रशांत बाग यांनी देखील आपल्याला या संदर्भातली माहिती दिली. प्रशांत, धन्यवाद आपण ही जी माहिती दिली त्याबद्दल. दुपारच्या बातम्यांमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा News18 Lokmat.